जरा जरांगे पाटला सोबत आहे आपण. लाईव्ह चालू आहे. मित्र हो, आपण आहोत मौजे ब्रह्मगाव या ठिकाणी आणि येथील जरांगे पाटलांचे जे सेवक आहेत ते सेवक खरं पाहता सेवेला लागलेले आहेत. घरचे काही काम असतील मात्र आरक्षणासाठी एक व्हायचंय, मुंबईला निघायचंय आणि आता पुन्हा एकदा एकवटणार सरकारला घाम फोडायला आणि पुन्हा फसवणुकीचा बदला घ्यायला 29 ऑगस्टला चलो मुंबई अंतरवाली सराटी ते मुंबई अखंड मराठा समाज, सकळ मराठा समाज ब्रह्मगाव तालुका जिल्हा बीड येथील या तरुण बांधवांना या ठिकाणी पाहू शकतो. जुने जे बॅनर आहेत ते काढलेले आहेत आणि आता ज्या नवीन होल्डिंग्स आहेत त्या होल्डिंग्स या ठिकाणी त्यांना लावायच्या आहेत की जेणेकरून मराठा बांधवांमध्ये जशी कशी जनजागृती करता येईल, जास्तीत जास्त संख्येनं या आंदोलनामध्ये कसं सहभागी होता येईल याचाच प्रयत्न या ठिकाणी फक्त ब्रह्मगावच नव्हे तर अन्यही गावागावात ठिकठिकाणी मराठा बांधव आता पुढे येताना पाहायला मिळत आहेत. रयत क्रांती न्यूज चॅनल आपण जर फॉलो केलं नसेल किंवा जर सबस्क्राईब केलं नसेल तर निश्चित आमच्या सबस्क्राईबला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि फॉलो करा, फॉरवर्ड करा, जेणेकरून आम्हाला जेवढे मराठा आंदोलनाच्या या ऐतिहासिक अशा चलो मुंबई या मोर्चाच्या या सगळ्या ऐतिहासिक गोष्टी आम्हाला तुम्हाला दाखवता येतील. हा अभूतपूर्व सगळा सोहळा तुम्हाला ठिकठिकाणाहून पाहता येईल. याच्याकरिता आम्ही तुम्हाला वारंवार आमच्या स्ट्रीम देत राहू, आम्ही लिंक पाठवत राहू. मराठा बांधव म्हणून आम्ही खूप काही लोक या ठिकाणी आता झटत आहेत. गावखेडे असतील, वाड्या वस्त्या असतील, ठिकठिकाणी जाऊन जनजागृती करतायत. खास करून युवक वर्ग जो आहे 24 45 या वय जो वयोगट आहे खरं पाहता तर हा वयोगट खऱ्या अर्थानं कामाला लागलेला आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय. त्याचबरोबर पाहिलं तर काही लोकांनी संकल्प केले आहेत, काही जाणं होत नसेल तर कुणी वाहनांना मदत करताय, कुणी जेवणाच्या व्यवस्थेचं जे असेल हे मराठा बांधव. आणि खरं पाहता उद्याची जी महत्त्वाचा जो भाग आहे तो म्हणजे उद्या मांजरसुंबा या ठिकाणी जी निर्णायक बैठक आणि महत्त्वाची बैठक आणि सभा होणार आहे. तर बैठक म्हणलं तर त्या ठिकाणी सभेचंच रूप होणार आहे. खूप मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी मराठा बांधव एकत्र येणार आहेत आणि उद्या जरांगे पाटील स्वतः त्या ठिकाणाहून त्यांना अनुमोदन करणार आहेत, मार्गदर्शन करणार आहेत. त्या आता ही दिशा आता पुन्हा माघार नाही अशा अनेक संकल्प घेऊन त्या मराठा बांधवांनी आता एक वज्रमूठ जरांगे पाटलांच्या पाठीमागे धरलेले आहे. ज्या ठिकाणी जेथे आता गाव असेल, एखादी चहाची टपरी जरी पाहिलं तर सहज विषय निघतो तो फक्त आणि फक्त 29 ऑगस्टला जरांगे पाटील आम्हाला आरक्षण हवं आहे आणि आरक्षणासाठी आम्ही तुमच्या सोबत आहोत. फक्त आणि फक्त जरांगे साहेबांच्या या अभूतपूर्व आणि निर्णायक मोर्चांमुळे मराठा बांधवांना आता न्याय मिळणार आहे याची दखल घेऊन आता मराठा बांधव जरांगे पाटलांसोबत एक आहेत. हा एक छोटासा जरी भाग असला, छोटंसं गाव जरी असलं, मात्र असेच अपडेट आम्ही तुम्हाला सातत्यानं देत राहू. आमच्या चॅनलसोबत बने राहा. धन्यवाद. चालू लाईव्ह जा
काय मला एकदा नाही आणलं.
ये ना, बोल ना दादा. दादा या ठिकाणी खरं एक सच्चा मराठा भक्त आपल्याला भेटलाय, आपण त्या भक्तांना बोलूयात. दादा, मराठा आरक्षण या ठिकाणी दादा काय सांगाल, कसं जाणार आहे तुम्ही, तुम्हाला काय वाटतंय, काय सांगाल?
आम्ही डायरेक्ट जाणार आहे, आम्हाला काय बोला येत नाही बस.
कसं कसं डायरेक्ट जाणार आहे तुम्ही, कुणा कोणाला घेऊन जाणार आहे?
नाही का बाबा?
नाही असं सांगा, तुम्ही कुणाला घेऊन जाणार आहे?
गेले बोलले कुठं नाही, आम्ही खाणं पिणं समजा घेऊन जाणार सोबत.
हा
आम्ही एक महिनाभर गावाकडे येणार नाही.
हा, गणपती
बस, गणपती गणपती तिकडेच मुंबईला घेऊन जाणार आहे.
हा, मग त्या फडणवीस साहेबांना, मुख्यमंत्र्यांना मागणी काय करणार? काय काय पाहिजे, काय कशाला जाणार तुम्ही? अतिशय त्याच्या त्या मराठा भक्तानं मनातली भावना व्यक्त केली. आम्ही एक महिनाभराचं खाणं पिणं घेऊन जाणार आहोत. आणखी या ठिकाणी एक पुन्हा एक सच्चा कार्यकर्ता, दादा काय सांगाल तुम्ही? अरे बोला बोला. या ठिकाणी थोडंसं म्हणजे कामात व्यस्त असल्यामुळं पोरांना पुढचे ध्येय धोरणं ठरवायचे आहेत, परंतु आपण असेच आपलाच अपडेट देत राहू. धन्यवाद.
मोठं पलीकड होतं ते, पलीकडचं बॅनर होतं ना मोठं.
मी.